दर्जा महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपले स्वागत आहे.
आमच्या पन्नास टक्के आरक्षणामध्ये कुठलंही आरक्षण देण्यात येऊ नये, शैक्षणिक आरक्षण देण्यात येऊ नये, सामाजिक आरक्षण देण्यात येऊ नये. व त्यातली त्यात आणखी एक महत्त्वाचा त्यांचा जो आरक्षण घेण्याचा मेन मुद्दा आहे तो म्हणजे राजकीय आरक्षण त्यांना हवं आहे. तर या ओबीसी समाजाच्या जे आरक्षण आहे त्या आरक्षण सत्तावीस टक्क्यामध्ये आहे. तर या सत्तावीस टक्के आरक्षणामध्ये कुठल्याही याच्यात इतर समाजाला व मराठा समाजाला आरक्षण देण्यात येऊ नये अशी आमची प्रमुख मागणी आहे.
जो जी आर शिंदे कमिटीने काढलेला आहे त्या जी आर मध्ये शेवटचा जो पॅराग्राफ आहे त्या पॅराग्राफ मध्ये आम्हाला थोडा ओबीसी समाजाला धक्का लागतो, हे आमचा संभ्रम निर्माण झालेला आहे.
महाराष्ट्र शासनाने जो जी आर काढला जरांगे पाटलाच्या दबावाखाली येऊन, झुंडशाहीच्या विरोधात, झुंडशाहीच्या दबावाखाली येऊन, तर हा जी आर रद्द करावा ही आमची प्रमुख सर्व ओबीसी कार्यकर्त्यांची मागणी आहे. आणि सरकारला याचा रोष सामोरे जावंच लागणार आहे. सरकार नेहमी म्हणतं की आमचा डीएनए ओबीसी आहे, पण या डीएनएच्या पाठीत खंजीर खुपसलेला आहे सरकारने. आणि ओबीसी हे शिकलेले आहेत ना, आमच्याकडे पण वकील आहेत सुप्रीम कोर्टाचे, हायकोर्टाचे, आमच्या वकिलांशी पण आम्ही चर्चा करतोय ना. आम्हाला काही गोष्टी लक्षात आलेल्या आहेत, आमची शंका आहे त्या जी आर मध्ये. हैदराबाद गॅझेट वर दाखवून खाली आमच्या शेवटच्या पॅरेग्राफमध्ये आमच्या ओबीसीचा घात करणारा सरसकट नाव कट करून त्याच्या ठिकाणी शब्द प्रयोग करून आमचा ओबीसी एस सी एस टीचा आरक्षण संपवण्याचा घात सरकारने केलेला आहे. त्याच्यामुळे ते काहीही बोलले तरी आम्हाला लक्षात आलेलं आहे की ओबीसीचं आरक्षण संपलेलं आहे. ऑलरेडी अठ्ठावन्न लाख नोंदी घुसवून आमचा आरक्षणाचा घात तुम्ही केलेलाच आहे ना. त्या नोंदी कुठे रद्द झाल्या? त्या नोंदी रद्द झाल्या का? मुख्यमंत्र्यांनी उत्तर द्यावं ना की त्या नोंदी रद्द केल्या का? आता दुसऱ्या कुठल्या नोंदी काही नसताना सुद्धा तुम्ही त्यांना आरक्षण देताय. बघा सुप्रीम कोर्टाचं जजमेंट बघा सहाशे पानाचं. संविधान विरोधी जाऊन सरकारने घटनाबाह्य जाऊन ह्या जरांगे पाटलाच्या झुंडशाहीला बळी पडून आणि ह्या बिंडोक जरांगेला कळतंय काय? तिसरी पास जरांगेला काय अक्कल आहे याला? सरकारला वेठीस धरायचं, हायकोर्टाला वेढा घालायचा, सुप्रीम कोर्टाचे हायकोर्टाच्या जजेसच्या गाड्या अडवायच्या, तिथं हुल्लडबाजी करायची. तर हे सरकारच्या विरोधातच हे आता बघा ते हे ओबीसीज गेलेले आहेत. सरकारला हे खूप महागात पडणार आहे.
असतील, हे पडळकर असतील, हे सगळे या सरकारचे सगळे चमचे कंपनी आहे आणि ह्या लोकांनी कसलाही विरोध केला नाही जी आर काढताना. आणि याचा आता सगळ्यात महत्वाचं आहे भाजप सरकारचं, भाजप आणि ही जी युती सरकार आहे यांचा उद्देश एक आहे की राजकीय आरक्षण फक्त आणायचं यांना. यांना आता बाकी काही हाचं काही ठेवलेलं नाही. ज्या दिवशी शिंदे समिती नेमली एकनाथ शिंदेच्या काळामध्ये, त्या टायमा त्या त्या दिवशीपासून जे आजपर्यंत त्यांनी एवढे मोठे कुणबीचे प्रमाणपत्र वाटप केलेत, त्यामुळे ओबीसीचं आरक्षण हे संपले संपलेले आहे मराठवाड्यामध्ये सुद्धा. म्हणून इथून पुढेही ओबीसी त्यांना वेगळ्या पद्धतीनं आणि वेगळ्या ह्याच्यानं दाखवतील. आणि जे आमदार खासदार जे जरांगे साहेबांना जे भेटायला गेले होते महाराष्ट्रातले, अगर असले स्थानिक जे असतील, त्या लोकांनी त्यांची राजकीय भूमिका विश्लेषण करावी. त्यांना दहा टक्के आरक्षण मराठा समाजाला मिळालेलं आहे, ते आम्हाला मान्य आहे, त्यांचं चालू आहे त्याच्यामधून. पण इथून ते आता त्यांना राहिले काय फक्त तर राजकीय आरक्षण. तर राजकीय आरक्षण त्यांना याच्यातून पाहिजे का, हे पण घिसकाटून घ्यायचं का ओबीसीकडून, ही त्यांच्याकडून तुम्ही विचारावं अशी आमची विनंती आहे तुम्हाला.
या राजकीय आरक्षणाचा जो आता जे जे आपलं ओबीसीचा जो जी आर काढला आहे, हा जी आर जर यांनी रद्द नाही केला तर याच्या पुढचं आंदोलन आमचं हे वेगळ्या पद्धतीचं असेल. आणि या या आज आम्ही गावखेडीमध्ये जाऊन याचं पूर्ण आम्ही प्रचार करून पूर्ण जिल्हाभरात एक मोठं आंदोलन खडक करू आम्ही, जर जी आर हा रद्द नाही झाला तर.